नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. निवृत्ती वेतनधारकांना महत्वाच्या सूचना, काय महत्वाच्या सूचना आहे जाणूया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून ही बातमी, कामाची बातमी आपल्या सर्व निवृत्ती वेतनधारकांना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, अनेक निवृत्तीवेतनधारक बँकेत फॉर्म सिक्स्टीन वर स्वाक्षरी करून ज्येष्ठ नागरिकत्व सवलतीचा दावा करणारे I T return भरत नाहीत. परंतु त्यांना जे कळत नाही ते म्हणजे I T शून्य टॅक्स रिटर्न न भरल्याने ते एका मोठ्या सुविधेपासून वंचित होतात हे त्यांना माहीत नसते. पेन्शनधारक यांना हे माहीत पाहिजे, जेणेकरून ते या लाभापासून वंचित राहणार नाहीत. म्हैसूरचे श्री एन व्ही नागराज वकील यांच्याकडून त्यांच्या या माहितीबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. पेन्शनरचा अपघाती मृत्यू. बहुतेक निवृत्तीवेतनधारक रिटर्न भरण्यास कचरतात, परंतु येथे एक महत्त्वाची माहिती आहे जी दर्शविते की पेन्शनधारकांच्या अपघाती मृत्यूच्या वेळी I T return भरल्याने पेन्शनधारकांच्या कुटुंबाला मोठा फायदा होतो. मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम एकशे सहासष्ट नुसार दोन हजार तेराच्या दिवाणी अपील क्रमांक अठ्ठ्याण्णव अठ्ठावन्न अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल दोन हजार आठच्या एस एल पी सी क्रमांक दहा छप्पन वरून उद्भवलेला एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेरा अपघातात मृत्युमुखी पडलेल्या निवृत्तीवेतनधारकाच्या कुटुंबाला मागील तीन वर्षाच्या सरासरी उत्पन्नाच्या दहा पट मिळण्याचा हक्क आहे, जर त्याने किंवा तिने मागील तीन वर्षाचे I T return भरलेले असेल तर. उदाहरणार्थ, पेन्शनधारकांची मासिक पेन्शन ही पंचवीस हजार असल्यास त्यांचे वार्षिक उत्पन्न तीन लाख आहे. तीन वर्षासाठी त्यांचे सरासरी उत्पन्न सुद्धा सांगा, सोप्या हिशोबासाठी तीन लाख आहे. जर त्यांच्या कुटुंबाला सरकारकडून तीन लाखाच्या दहा पट म्हणजे तीस लाख रुपये मिळतील. I T return व्यतिरिक्त इतर कोणताही पुरावा कोर्टाद्वारे मान्य केला जाणार नाही. त्यामुळे पेन्शनधारकांनी नियमितपणे I T return भरणे निवृत्तीवेतनधारकांच्या अपघाती मृत्यूनंतर त्यांच्या शोकग्रस्त कुटुंबाला मोठा आर्थिक दिलासा देण्यास मदत करेल. या फायद्यांची माहिती नसल्यामुळे I T return भरण्यास अयशस्वी झाल्यामुळे पेन्शनधारकांच्या मृत्यूमुळे त्यांच्या कुटुंबाचे मोठे नुकसान होते. आणि म्हणून पेन्शनधारक मित्रांनो, आपणास विनंती राहील की आपण सुद्धा I T return भरायला पाहिजे, जेणेकरून आपल्या कुटुंबाला फायदा मिळेल. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.